नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपल्या मतांच्या अधिकारातून कुंभकर्णी झोप झोपलेल्या सरकारला जागे करण्याचं काम कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलं आहे आणि म्हणूनच आता केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मित्रांनो एक महत्त्वाचा निर्णय हा घेतला आहे. आणि हा निर्णय जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ हा अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, जे नाफेड आणि NCCF ह्या दोन सरकारी कंपन्या सरकारच्या माध्यमातून कांदा खरेदी करीत होत्या आणि कांद्याचा दर ठरवण्याचा अधिकार पण मित्रांनो या दोन कंपन्यांना होता. मात्र मागील काही दिवसापासून बाजार समितीत चालू दरापेक्षाही कमी दराने नाफेड हे मित्रांनो कांदा खरेदी करीत होते. त्यामुळे या दोन्ही कंपन्यांवर जो कांदा उत्पादक शेतकरी वर्ग आहे यांचा मोठ्या प्रमाणात हा रोष होता. म्हणून मित्रांनो हा रोष दूर करण्यासाठी सरकारने नाफेड आणि NCCF या दोन्ही कंपन्यांकडून कांदा दर ठरवण्याचे अधिकार हे आता गोठवले आहेत. आणि आता यापुढे सरकार जो कांदा खरेदी करणार आहे तर त्या कांद्याचा दर ठरवण्याचा अधिकार हा आता जे वाणिज्य मंत्रालय आहे याला असणार आहे. मित्रांनो, या लोकसभा निवडणुकीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारला मोठ्या प्रमाणात धक्का दिला आणि आता येणाऱ्या 2-3 महिन्यांनंतर विधानसभा निवडणुका ह्या असणार आहेत. म्हणून या विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा न करावा म्हणून सरकारने मित्रांनो हे मोठं पाऊल उचललं आहे आणि यातून जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांचा रोष कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न या निर्णयातून मित्रांनो आता केला जाणार आहे. त्यासोबतच जो व्यापारी वर्ग आहे यांच्यातून मित्रांनो एक गोष्ट बाहेर येत आहे, ती म्हणजे येणाऱ्या काही काळात सरकार जे निर्यात शुल्क आहे हे पण मित्रांनो काही प्रमाणात कमी करू शकते. कारण या निर्यात शुल्कावरूनही कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात नाराज आहे. निर्यात शुल्क मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने भारताचा कांदा हा विदेशात चढ्या भावाने विकला जात आहे, त्यामुळे त्याला तिथे गिराईक देश सापडणं हे मित्रांनो मुश्किल होत आहे आणि त्यामुळे मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांदा हा भारताचा विदेशात निर्यात होत नाही आहे आणि त्याचा नुकसान हे इथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होत आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांकडे लक्ष आता येणाऱ्या काळात सरकार देणार आहे. यामुळे जो कांद्याचा दर आहे हा आता मोठ्या प्रमाणात मित्रांनो वाढू शकतो आणि यातून आपला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे नफा हा मित्रांनो मिळू शकतो. तर हीच होती मित्रांनो आजची महत्त्वाची बातमी. हे तुम्हाला कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. पुन्हा एकदा सांगतो की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपला अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा आणि हा व्हिडिओ मित्रांनो, चांगल्या प्रकारे व्हायरल होण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. धन्यवाद.